ज्याचं झालंय त्याचं बरं आहे, ज्याचं लग्न झालंय त्या तुम्ही ऐका काय बघता? अहो माझं झालंय, मला वाटलं महाराजांचंच झालंय का नाही, माझं झालंय म्हणून ते एवढं डेअरिंग मध्ये बोलतोय. ज्याचं झालंय त्याचं बरं आहे, पण ज्याचं नाही झालं अरे ते रोज एकच गाणं ऐकतं, एकच, यंदा यावं माझं नाव साजनीच्या. लय अवघड. आणि एकदा का लग्न झालं त्याचं गाणंच बदलतं. ये क्या हुआ, कैसे हुआ, ते म्हणतात क्यू. लय अवघड. शादी का लड्डू खाए वो भी, अनुभवाचे बोल. शादी का लड्डू खाए वो भी पचता है और ना खाए वो भी जमला आता. हा, लय अवघड महाराज. बघा इथं भरपूर तरुण मुली कीर्तनाला आलेले आहेत, त्यांना मी लहान भावासारखं मार्गदर्शन करतो. पटलं तर घ्या, काय आपलं काय नाही, फक्त आलोय म्हणून सांगतोय. बघा, लग्न करत असताना, मुलगा पाहत असताना लई देखणं बघू नका. काय करायचं देखण्याचं? देखणं बघू नका, लई जमिनीवाला बघू नका, लई मोठा बंगल्यावाला बघू नका, लई बँक बॅलन्सवाला बघू नका, लई मोठा गाड्यावाला बघू. मुलगा पाहत असताना फक्त निर्व्यसनी बघा, तुमचं आयुष्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आता बरं वाटलं का तुम्हाला? मग तुम तुमच्या बाजूने मी घाबरायचं नाही शेवटपर्यंत. निर्व्यसनी आहे बाबा, जो कष्ट करतोय, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची त्याच्यात ताकद आहे, धमक आहे, अशांना मुली द्या. मस्त पन्नास हजार पगारावाला आणि पन्नास एकर जमिनीवाला आहे, पण रोजच जर दारू पिऊन येत असेल तर पगार कधी टिकायचा आणि ती जमीन कवा टिकायची आणि कवा मोठे होणार मार. निर्व्यसनी बघा. आणि मुलांना सुद्धा सांगतो, ज्यांचे लग्न झाले नाही, लहान भावासारखं बघा, राग वाटून घेऊ नका तुम्ही, आम्ही एकच आहे, एकच वयाचे. प्रभू रामचंद्र, आता तुम्ही ऐकता ना प्रकाश महाराज साठे यांची कथा ऐकताय तुम्ही रामायणात. प्रभू रामचंद्रांना सुद्धा लग्न करण्यासाठी काय उचलावं लागलं? काय उचलावं लागलं? शिवधनुष्य उच, फुकट सीता भेटली का? बरं, त्यांना काय अडचण, काय त्यांच्याकडे काय कमी, काय कमी होतं का दिसायला? मग प्रॉब्लेम काय होता बुवा, तरी त्यांना शिवधनुष्य उचलवलं तेव्हा सीता मिळाली फुकट. मग ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी उचला ना, अहो प्रभू रामचंद्रांनी शिवधनुष्य उचललं म्हणजे काय केलं? स्वतःला सिद्ध करून दाखवलं का बाबा मी त्या पात्रतेचा आहे. मग आजकालच्या तरुण मुलांनी सुद्धा स्वतःला सिद्ध करून दाखवायचं, बाबा कष्ट करा, काम करा, आईवडिलांची सेवा करा, पैसा कमवा, मुलींची लाईन लागन. सोपं आहे महाराज. पण आता लय अवघड महाराज. आजकाल आता विषय असा झाला लग्नाचा, तुम्हाला सांगतो मी, एकतर मुली झाल्यात कमी म्हणून त्यांना आलाय डिमांड, हा भाऊ, आणि मुलींच्या आईंना आले मार्केट. त्यांच्या एवढं मार्केट कोणाला सुद्धा नाही महाराज. हा, ती कुठेही जाऊ द्या, मुलीची आई कुठेही जाऊ द्या, नाकात न तर नथीला झटका. आई म्हणणार आमची मुलगी कुणाला पण द्यायची नाही. हो, त्याच्याकडं पैसा पाहिजे, जमीन पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, आई बाप नसले पाहिजे. अरे सुधरा, लय अवघड आहे आता, कलियुग आहे महाराज आहे, सगळं उलटा कार्यक्रम चालू आहे महाराज. बघा एक सुंदर आहे, लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. लहरी राजा प्रजा आंधळी, लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार, अजब तुझे सरकार. वा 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 वा. सगळं उलटा कार्यक्रम महाराज, कलियुग आहे. अह कटकटा हे ओकटे मृत्यू लोकीचे उपराचे. येत अर्जुना जरी अवचटे जन्मला असे तू, कलियुग आहे, सगळा उलटा कार्यक्रम चालू आहे महाराज. म्हणून तरुण पोरांना मी नेहमी सांगतो, तरुण मंडळींना नेहमी सांगतो, कष्ट करा, काम करा, आई वडिलांची सेवा करा, हो, नाही तर लय अवघड आहे पुढं महाराज, हो लय अवघड. आणि एकत्र कुटुंब पद्धती टिकवा, एकत्र भावा भावाला समजून घ्या, बहिणी बहिणीला समजून घ्या, हो, आई वडिलांची करा उपासना, बायकोची करा जोपासना, आणि व्यसनापासून दूर ठेवा वासना. तुमच्या घरी लक्ष्मी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही.
शब्द थोडे मार्मिक आहे. आई वडिलांची सेवा करा, बायकोला जीव लावा. हो. पण आता लय अवघड कार्यक्रम महाराज. मी नेहमी सांगतो, ज्याची बायको एका शब्दात सांगितलेले ऐकते, एका शब्दात, तू झोपडीत जरी असलं तरी समजायचं मी बंगल्यात आहे. आणि शंभर वेळा सांगा ऐकतच नाही, बंगल्यात जरी असलं तरी समजायचं आपण मसन वाटते. अवघड आहे ना, बरोबर आहे ना? हा, मला माहिती आहे ना, लय अवघड मार. आणि अजून एक गोष्ट सांगतो बघा, पटलं तर. जी बायको आपल्या नवऱ्याला देव समजती, देव, तिच्या चपलीचं पण दर्शन घ्यावं. जी बायको आपल्या नवऱ्याला देव समजती, तिच्या चपलीचं पण दर्शन घ्यावं. पण ती जास्त देव देव करती आणि नवऱ्याला किंमत देत नाही. ती ज्या भागात आहे त्या भागात पाऊस कमी पडतो. माग टाळ्या वाजल्या पहिले, इकडं मधी लय वाजल्या, लय अवघड आहे बुवा. मी नेहमी सांगतो, पती पत्नीनी ना घरात नीट राहावं. कुठली कोणत्याच साधू संतांनी संसार सोडून द्या म्हणून सांगितलं नाही. संसारावरचं थोडं प्रेम फक्त परमार्थाकडे वाढवा, देवाकडे वाढवा. हा, साधू संतांनी संसार सोडा नाही सांगितलं. म्हणून घरामध्ये पती पत्नीने नीट राहावं, कारण पती पत्नी म्हणजे मोटरसायकल. पती पत्नी म्हणजे मोटरसायकल. नीट ऐका आता, ज्याला समजेल त्याला समजेल बरं का. पती पत्नी म्हणजे मोटरसायकल, पुढचं चाक म्हणजे पती, मागचं तू अजून लग्न नाही, तुला बरं माहिती पत्नी. मग अशी प्रतिज्ञा विचारल्यावर भारत देश माझा. पुढचं चाक म्हणजे पती, मागचं पत्नी, पुढचं नवरा, मागचं बायको. पण मागचं चाक थोडं भाव खातं, मागचं चाक थोडं भाव खातं. तुम्ही म्हणाल का? कारण त्या त्यांना असं वाटतं चैन मागच्याच चाकाला आहे, म्हणून ते थोडं काय करतं, भाव खातं. पण मला सांगायचं मागच्या चाकाने भाव खायची गरज नाही, कारण हँडल पुढच्या चाकाला आहे ना हो. पुढचं चाक खड्ड्यात गेलं, मागचं खड्ड्यातच जाणार ना. म्हणून समतोल महत्वाचा नाही का, बॅलेन्स महत्वाचा आहे ना. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो मी, बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडे कधीच काही मागू नये.
आता तरी खुश व्हा. बायको अशी असावी तिने नवऱ्याकडे कधीच काय मागू नये, पण नवरा असा असावा तिला कधी मागण्याची वेळच येऊ देऊ नये. आता टाळ्या फक्त मधी, माग नाही बरं. असं समतोल महत्वाचा, बॅलेन्स. नाही तर ते म्हणतील कोणी आणला होता तो महाराज. असं बॅलेन्स ठेवावं लागतं. मग समतोल महत्वाचा आहे जीवनामध्ये. नवरा बायकोने असं प्रेमाने राहावं महाराज. हो, आणि सप्त्याला सुद्धा असं जोडीनं यायचं, जोडीनं. सप्त्याला पण जोडीने, असं एकट्याने नाही यायचं. हा, सगळ्या ठिकाणी असं जोडीनंच जायचं. चांगल्या कामाला जोडीने जायचं महाराज. हो, म्हणून मी नेहमी सांगतो, कुठल्या साधू संतांनी संसार सोडा नाही सांगितलं. संसारावरचं थोडंसं प्रेम कमी करून देवाकडे द्या, हीच थोर आणि आवडती भक्ती. कोणती भक्ती आहे का? हेची थोर भक्ती आवडते देव, हेची थोर भक्ती आवडते देव, हेची थोर भक्ती आवडते देव, हेची थोर भक्ती आवड, हेची थोर भक्ती आवडते. संकल्पावी माया संसाराचे, संकल्पावी माया संसाराचे, ठेविले आनंदे तैसेचे राहा, ठेविले आनंदे तैसेचे राहा. संकल्पावी माया संसाराचे, संसारावरच थोडी माया आहे, जे प्रेम आहे ते देवाकडे वळवा, हीच थोर आणि आवडती भक्ती. आपला विषय चालला होता ऐका, संसाराचा अनुभव कधी कुणाला सांगायचा? मी कुठे जाऊ द्या जागेवर येणार. संसाराचा अनुभव कधी कुणाला सांगायचा नाही, परमार्थाचा अनुभव सांगितल्याशिवाय राहायचा नाही. याचा पुढचं वाक्य आहे का, संसारातला अनुभव मर्यादित आहे, परमार्थातला अनुभव विश्वव्यापक आहे. संसारातला मर्यादित आहे. बघा, आपल्या बायकोच्या गळ्यातलं सोनं आईला काय फायद्याचं? फायद्याचं नाही, मर्यादित. आपण बांधलेला बंगला गावाला काय फायद्याचा? मर्यादित. पण हरिपाठ विश्वव्यापक आहे, गाथा विश्वव्यापक आहे, ज्ञानेश्वरी विश्वव्यापक आहे, वारकरी संप्रदाय विश्वव्यापक संप्रदाय महाराज. म्हणून परमार्थातला अनुभव विश्वव्यापक आहे, संसारातला मर्यादित आहे महाराज.